आज जर आम्ही पाहिलं तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला. नुकतंच अखिल भारतीय पातळीवर साहित्य संमेलन झालं. त्या साहित्य संमेलनामध्ये मराठी भाषेची वैविध्यता, समृद्धता आम्हाला पाहायला मिळाली. जी मराठी भाषा आम्ही बोलतो, जी मराठी भाषा आम्ही ऐकतो, ज्या मराठी भाषेतील साहित्य आम्हाला उपलब्ध होतं, त्या मराठी भाषेची निर्मिती नेमकी कधी झाली असेल तर तब्बल 1500 वर्षापूर्वी मराठी भाषेची निर्मिती झालेली आहे. आज जर भारत देशाचा इतिहास पाहिला तर 10 नंबर जर कोणती भाषा असेल, जास्तीत जास्त लोक बोलणारी भाषा 10 नंबरची कोणती असेल तर भारत देशातील ती भाषा आहे मराठी. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे मराठी. 11 कोटी लोक मराठी भाषा अस्खलितपणे बोलतात. मराठी भाषा समृद्ध होत गेली, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य प्रकार येत गेले. एका वर्गामध्ये मित्रांनो, मी शिकवत होतो रामायणातील एक प्रसंग. लढाई चालू होती राम आणि रावणाची. लढाईमध्ये राम बाण सोडायचा, रावणाला लागायचा, पण रावण काही मरत नव्हता. पाठ ऐन रंगात आला. त्या रामाला बिभीषणानं सांगितलं की रामा, रावणाला जर मारायचं असेल, बाण कुठं मारला पाहिजे? बेंबीत मारला पाहिजे. रामानं अचूक नेम धरला, बाण सोडला, रावणाच्या बेंबीत बाण लागला. राम त्या बाणामुळं तो रावण खाली कोसळला. सगळ्या वर्गात मी पाहिलं, शांतता होती. कोपऱ्यातलं एक पोरग मात्र झोपलं होतं. गेलो जवळ, उठवलं त्याला, उठले म्हणलं. गडबडून उभा राहिलं. कावरं बावरा झाला, इकडं तिकडं पाहायला लागला. त्याला प्रश्न केला, का रे, रावणाला कोणी मारलं? पोरग डोळे चोळतच मला म्हणतंय, सर, आई शपथ घेऊन सांगतो सर, मी काय रावणाला मारलं नाही. त्याच्या शेजारचं उभं केलं, तो सांग म्हणलं, रावणाला कोणी मारलं? तो म्हणतो, सर, तुम्हाला तर माहिती ना, तुम्ही शिकवत होते तसं मी तुमच्याकडे पाहत होतो, मी काय तास सोडून बाहेर गेलो नाही, मी रावणाला कशाला मारीन? दोघांना हात जोडले, तिथून निघून गेलो.
अशा पद्धतीचे विनोद आमच्या मराठी भाषेमध्ये असतात आणि या विनोदाच्या माध्यमातून माझी मराठी भाषा ही समृद्ध होत गेली. संत ज्ञानेश्वर महाराज सुद्धा म्हणतात, माझ्या मराठीची बोलू किती कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके. म्हणजे मराठी भाषेची समृद्धता जी आहे ती अगदी पूर्वीपासून होत आलेली आहे. त्याच्यामध्ये बदल होत गेला, लोक भाषा त्याच्यामध्ये मिसळत गेली आणि त्या सर्वांचा गोडवा त्या मराठी भाषेने पाहिला, चाखला आणि अनुभवला सुद्धा. अगदी शिवाजी महाराजांचा काळ पाहा, त्या भाषेमध्ये असणारी मराठी भाषेचा हेल वेगळा होता. त्या भाषेमध्ये असणारे जे शब्द होते ते सुद्धा वेगळे होते. प्रसंग ऐका तुम्ही. आमच्या तानाजी मालुसरेच्या मुलाचं लग्न, रायबाचं. महाराजांना लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी तो तानाजी राजाच्या दरबारात येतो. एक विषय गहन चालू होता. तानाजी आला, विषय थांबला. तानाजीनं आमंत्रणाचे तांदूळ मासाहेबांच्या हातात दिले. तानाजीने ते तांदूळ शिवाजी महाराजांच्या हातात दिले आणि म्हणतोय, लेकाचं लग्न आहे जी, आवतनं द्यायला आलोय, यावं लागेल. राजे होकारार्थी मान हलवतात, पण राजांच्या डोळ्यामध्ये मात्र अस्वस्थता त्या तानाजीला दिसली. तानाजी राजांना म्हणतो, अहो राज, अडचण काय? राजे म्हणतात, काहीच नाही तान्या. तानाजी पुन्हा म्हणतो, राज खरंच सांगा अडचण काय? राजे म्हणतात, अरे तान्या, कोंढाणा घ्यायचं म्हणतोय, मग घेतो की, जातो ना मी मोहिमेवर. त्यावेळी राजे म्हणतात, अरे तान्या, तुझ्या लेकाचं लगीन आवातनं धाडलंय, पै पाहुणं जमल्यात, दारात मंडप सजलाय, मित्रमंडळी आली, लग्नाच्या सोहळ्याचं अन्न रांधतय आणि तुला जर आम्ही मोहिमेत पाठवलं तर लोक आमच्यावर हसतील. त्यावेळी तो तानाजी म्हणतो, राज अहो मग तुम्हाला असं म्हणायचं का की आम्ही लेकाच्या लग्नामध्ये टोप कपडे चढवायचे, कोपरावर ओघ येईपर्यंत आमटी भात वरपायचा आणि आमचा राजा कुठं तर मोहिमेवर. अहो हे जर लोकांना समजलं ना, लोक आमच्या हसणार नाहीत राज, आमच्या तोंडात शेण घालतील राज. जातो मोहिमेवर. राजे म्हणतात, अरे आधी रायबाचं लगीन पार पाड. तो ताना म्हणतो, राजा आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. द्या मला बेल भंडारा. घेतला राजांच्या हातून बेल भंडारा, गेला मोहिमेवर, उधळला, झाला येळकोट. तानाजी गेला, परत आला.
त्यावेळच्या त्या भाषेचं जे माधुर्य होतं ना, त्या दोघांच्या संभाषणाचं, आणि त्यातून माझी ही मराठी जी भाषा आहे ती फुलत गेली, ती माझी मराठी भाषा घडत गेली. जे लोक कलावंत आम्हाला आपल्या महाराष्ट्रामध्ये दिसतात, अरे त्या लोक कलावंतांनी सुद्धा मराठी भाषा समृद्ध करण्याचं कामच केलेलं आहे. तुम्हाला तो वासुदेव माहितीये का रे? वासुदेव सकाळच्या वेळी येतो. आता तो क्वचितच आपल्या घरी किंवा गावामध्ये आलेला दिसेल, पण जुन्या काळामध्ये भल्या पहाटेच्या वेळी ज्यावेळी झुंजू मुंजू व्हायचं ना, त्यावेळी तो वासुदेव यायचा. आणि वासुदेव आल्यावर तो असा शांत नव्हता येत, त्याच्या हातामध्ये चिपळ्या असायच्या. त्याचा आवाज करत करत नाचत गाणं गात यायचा आणि गाणं गाताना म्हणायचा, दान पावलं रे बाबा, दान पावलं, वासुदेव आला रे वासुदेव आला, वासुदेव आला रे वासुदेव आला, सकाळच्या प्रहरी जय शिवराय बोला, वासुदेव आला रे वासुदेव आला, वासुदेव आला रे वासुदेव आला. नाही जाग कोणी झोपला पहार, दुःखी जीवा तुला शिवाचा सहार, तुझ्यासाठी देवा शिवाजी हा झाला, वासुदेव आला रे वासुदेव आला, वासुदेव आला रे वासुदेव आला. जागा हो माणसा, जीवन मोल, तुझ्या जीविताला लाखाचं मोल, तुझ्या जीविताला लाखाचं मोल, तुझ्या रक्षणाया शिवबा आला, स्वातंत्र्याचं दान देण्या शिवा आला, स्वातंत्र्याचं दान देण्या शिवा आला, वासुदेव आला रे वासुदेव आला, वासुदेव आला रे वासुदेव आला. सकाळच्या प्रहरी जय शिवराय बोला, वासुदेव आला रे वासुदेव आला. अरे या वासुदेवानं सुद्धा माझी मराठी भाषा समृद्ध करण्याचं कामच केलेलं आहे. या महाराष्ट्राला संतांच्या विचारांची परंपरा लाभलेली आहे. संत साहित्य उघडून पहा, अरे त्या संत साहित्यामध्ये सुद्धा माझ्या मराठी भाषेचं कौतुकच केलेलं आम्हाला पाहायला मिळत आहे. अगदी अभंग घ्या, कधी भंग न पावणारे ते अभंग, त्याच्यामध्ये सुद्धा माझ्या संतांनी आपल्या मराठी भाषेची मांडणी अगदी अचूकपणे केलेली आहे. माझे संत चोखामेळा सुद्धा आपल्या अभंगामध्ये म्हणतात, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, नदी डोंगा परी जल नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, काय भुललासी वरलिया रंगा. आमची ही मराठी भाषा बदलत गेली, समृद्ध होत गेली, विकसित होत गेली. मराठी भाषेमध्ये अनेक वेगवेगळ्या भाषांचं अतिक्रमण सुद्धा झालं, पण ते सुद्धा माझ्या भाषेनं पचवलं. आजही पहा, अनेक शब्द आम्हाला मराठी भाषेमध्ये त्याचा असणारा पर्यायी शब्द शोधता येत नाही. आम्ही ग्लास घेतो पाणी प्यायला, त्या ग्लासाला कोणता शब्द आहे मराठी? कोण सांगेल? ग्लासाला काय म्हणतो मराठीमध्ये? हा हा, चल उभं राहून सांग. शाबास, पेला म्हणतात. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आपली गाडी झाली पंचर. गाडी काय झाली? पंचर झाली. पंचर झाल्यावर आपण ती पंचर काढायला पंचरवाल्याच्या दुकानात जातो. पंचर हा शब्द कसा आहे रे? मराठी आहे का? नाही, तो इंग्रजी शब्द. मग त्याला मराठी शब्द आहे का माहिती? मराठी शब्द त्याला आहे का माहिती काही? एकदा माझी गाडी झाली पंचर. मला वाटलं तो जो पंचर काढणारा मराठी माणूस आहे, त्याच्याबरोबर मराठीत सांगावं त्याला. मी त्याला आपलं मराठीत सांगायला गेलो. अरे म्हणलं राजा, माझ्या दुचाकीच्या चाकामधील रबरी नळीचे छिद्रीकरण झाल्यामुळे आतील हवेचे निर्गमन झाले, तर कृपया तू त्याची दुरुस्ती करून घे. डोक्याला हात लावून बसला. तो म्हणला, सर नेमकं तुम्हाला काय म्हणायचंय? मग त्याला म्हणलं, अरे बाबा गाडी पंचर झाली. मग असं बोला ना म्हणलं सर मराठीमधून. म्हणजे आम्हाला लक्षातच येईना अजून की नेमकी मराठी भाषा कोणती आहे, मराठी भाषेला पर्यायी शब्द कोणता आहे. आता दिवस उन्हाळ्याचे सुरू आहेत, आपण आईस्क्रीम खातो. कोण कोण खात रे आईस्क्रीम? अरे वा, मोजकेच खातात, काही गपचूप घरी गेल्यावर खातात. त्या आईस्क्रीमला मराठी शब्द माहितीये का? आपण आईस्क्रीम म्हणतो, हा, त्याला काय तर मराठी शब्द? हा, गारीगार. बस काय, गारीगार शब्द नाही, त्याला शब्द आहे. लक्षात ठेवायचा. ज्यावेळेस पैसे मिळतील आईस्क्रीम घ्यायला दुकानात जाल ना तुम्ही, त्यावेळी तो शब्द वापरायचा. दुकानदाराला पैसे द्यायचे आणि त्याला म्हणायचं, मला दुग्ध शर्करायुक्त शीत घनगोल गट्टू दे.
एक तर दुकानदार तरी तिथून पळून जाईल, नाही तर आपल्याला तरी माघारी पाठवेल. अशी ही आमची मराठी भाषा आहे. पण मराठी भाषेचा जो गोडवा आहे ना, तो गोडवा जपत गेली ही भाषा. आमच्या साहित्यिकांनी सुद्धा ही मराठी भाषा समृद्ध केली. अगदी अण्णाभाऊ साठेंचं उदाहरण घ्या. साहित्य, दर्जेदार साहित्य निर्माण केलं. कथा लिहिल्या, नाटकं लिहिली, चित्रपटासाठी सुद्धा कथा दिल्या, अनेक कविता लिहिल्या, वेगळ्या प्रकारचं साहित्य निर्माण केलं. एवढंच नाही तर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा मराठीमध्ये रशियामध्ये जाऊन ऐकवला. म्हणजे शिवाजी महाराजांना साता समुद्रापार पोहोचवण्याचं काम मराठी भाषिक असणाऱ्या अण्णाभाऊ साठेंनी केलं. त्यांच्या चरित्रामध्ये आम्हाला वैविध्यता पाहायला मिळते. त्यांनी एक साहित्याचा वेगळा प्रकार आणला होता, मराठी भाषेला वेगळा असणारा प्रकार, ज्याला म्हणतात छक्कड. काय म्हणतात? छक्कड. हा नवीन साहित्याचा प्रकार त्या अण्णाभाऊंनी आणला. त्यावेळी प्रसंग पहा, आपल्या महाराष्ट्राची निर्मिती व्हायची होती. मुंबई ही महाराष्ट्रापासून वेगळी करायची होती. वेगळी करून मुंबई गुजरातला जोडायची आणि महाराष्ट्र वेगळा ठेवायचा. पण त्यावेळचे शाहीर अण्णाभाऊ साठे, त्यांच्या लक्षात आलं की जर मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी केली तर महाराष्ट्राची आर्थिक नाडीच तोडली जाईल, महाराष्ट्राच्या विकासाला वाव मिळणार नाही. आणि म्हणून त्यांनी जनजागृती सुरू केली आणि याच्या विरोधात त्यांनी छक्कड हा एक वेगळा प्रकार रूढ केला. त्या छक्कडमध्ये त्यांनी मुंबईला आपल्या महाराष्ट्राची प्रेमिका म्हटलेलं आहे. आणि एक प्रेमिका ती आपल्या प्रेमीपासून होणारा विरह त्याच्यामध्ये त्यांनी मांडला. त्या छक्कडमध्ये अण्णाभाऊ साठे म्हणतात, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. मैना रत्नाची खाण, मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण. हिच्या गुणाची छक्कड म्या गायली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. वेळ होती भल्या पहाटेची, आवराआवर झाली सामान बांधण्याची.
मैना रुसली मनात, मैना रुसली मनात, नाही हसली गालात. मैना रुसली मनात, नाही हसली गालात. धनी सावकाश जावा, घराची काळजी म्या घेईन, तुम्ही जीवाला जपा. असं म्हणत हात उंचावून उभा राहिली. माझ्या जीवाची होती या काहिली, माझी मैना गावाकडे राहिली. माझ्या जीवाची होती या काहिली. म्हणजे मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करता येणार नाही, अशा पद्धतीचं आंदोलन छक्कड या नव्या साहित्य प्रकारातून अण्णाभाऊ साठेंनी पुढे आणलं. आज जर पाहिलं तर मराठी भाषिक जे आहेत कोणत्याच क्षेत्रामध्ये मागे नाहीत. आज महाराष्ट्र एक विकसित असणारं राज्य म्हणून ओळखलं जातं. महाराष्ट्रातील जे तरुण आहेत, जुन्या काळामध्ये वेगवेगळ्या उद्योगामध्ये व्यवसाय करायला घाबरत होते, पण आजची परिस्थिती बदलत गेली. उद्योगधंद्यामध्ये आपला मराठी माणूस हा पुढे जातोय. खऱ्या अर्थाने आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. वर्ष होतं 1950 साल. नुकतंच भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. एक जैन धर्मीय कुटुंब, त्यांचा व्यवसाय होता मिरच्या ज्या आहेत त्याच्या बिया विकत घ्यायच्या, बाजारात जायचं आणि त्या बिया विकायच्या. वेगवेगळ्या बाजारामध्ये ते जैन धर्मीय कुटुंब फिरायचं. गरीब असणारं कुटुंब, थोडेफार पैसा यायचा, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह त्याच्यामधून व्हायचा. पण त्याच कुटुंबातला एक तरुण होता, धडपड्या असणारा. त्याने मनात ठरवलं, मी काहीतरी व्यवसाय करणार. मराठी तरुणाने त्या काळात स्वप्न पाहिलं, व्यवसाय करायचं. आता व्यवसाय काय करायचा, परिस्थिती तर गरिबीची, पण तरी सुद्धा इकडून तिकडून उसने पासने पैसे घेतले, व्यवसाय सुरू केला. लाकूड कटाईची मशीन टाकली, त्याच्यामध्ये अपयश आलं. किराणा दुकान टाकलं, त्याच्यामध्ये अपयश आलं. छोटस कापड दुकान टाकलं, त्याच्यामध्ये सुद्धा अपयश आलं. कर्जबाजारी झाला. कुटुंबातले लोक नावं ठेवायला लागले, तुला कोणी उद्योग करायला सांगितला होता? पण तो पोरगा म्हणायचा, नाही, व्यवसायच करणार. पारंपरिक व्यवसाय चालूच होता. बाजारामध्ये जायचा, त्या मिरच्याच्या ज्या बिया आहेत त्या विकत घ्यायचा आणि त्याची विक्री करायचा. पण ते बाजारात फिरत असताना त्याच्या लक्षात आलं, एका दुकानाच्या पुढे सारखी गर्दी दिसते. कोणत्या बाजारात जा तिथे गर्दीच आहे. ते दुकान होतं मसाल्याचं दुकान. त्याच्या डोक्यात विचार आला, आपण मसाल्याचाच एखादा व्यवसाय सुरू करू. घरी जातो, बायकोला सांगतो, आपण कांदा लसूण मसाला तयार करू. बायको म्हणते, आपण जैन धर्मीय, कांदा लसूण खाणं सोडा, त्याला हात लावणं सुद्धा आपल्याला अपवित्र आहे. आपण हा नको व्यवसाय करायला. पण तो जो तरुण आहे, ज्याचं नाव आहे हुकुमचंद चोरडिया, तो म्हणतो नाही, जरी आपल्या धर्मामध्ये कांदा लसूण कापणं जर वर्ज्य असेल, पण तरी मी हा व्यवसाय करणार, मी माझ्या कर्मालाच माझा धर्म मानणार. आणि व्यवसाय सुरू झाला. घरातल्यांचा विरोध झाला, पत्नी कमलाबाई मात्र पाठीशी खंबीरपणे उभा राहिली आणि घरामध्ये खलबत्त्याच्या दोन तीन खलबत्ते आणले आणि त्याच्यामध्ये मग ते मसाला कुटला जायचा आणि बाजारात विकायचा. विकण्यासाठी साहित्य नव्हतं, सायकल घ्यायचा, सायकलवर मसाला विकायला बाजारात जायचा आणि बाजारात त्या मसाल्याची चव वेगळी असल्यामुळे मोठ्या प्रमाणात मसाला विक्री सुरू झाली. आणि घरात सुरू असलेला हा जो व्यवसाय, हडपसरमध्ये 1971 साली एक कारखाना उभा राहिला. त्या प्रवीण मसाले असं नाव त्याला दिलं गेलं आणि हा व्यवसाय वाढत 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 गेला. आज सुहाना या नावानं 13 देशांमध्ये या मसाल्याची विक्री केली जाते आणि जवळपास 300-350 कोटीची उलाढाल वार्षिक या मसाला उद्योगाची होते. म्हणजे आमच्या मराठी माणसानं हे दाखवून दिलं. मराठी भाषा जशी समृद्ध आहे ना, तसेच आमचे मराठी जे तरुण आहेत, आमच्या ज्या मराठी तरुणी आहेत, मनात जर आणलं तर काही करू शकतात, हे आम्हाला या उदाहरणामधून पाहायला मिळतं. आम्ही एक महाराष्ट्र गीत गातो, बरोबर? कोणतं हे महाराष्ट्र गीत दररोज आम्ही गातो? महाराष्ट्र गीत आजही आपण गायलेलं आहे. कोणतं होतं रे? असा उभा राहून. शाबास, याच्यासाठी टाळ्या वाजवा. उभं राहून उत्तर द्यायला सुद्धा हिंमत लागते. मला माहिती आहे तुमच्यापैकी बऱ्याच जणांना उत्तर येतं, पण लाज वाटते. आमची मराठी भाषा लाजणारी नाही, लाज वाचवणारी आहे. अरे, छोटी आपली तान्ही मुलं असतात, ती तान्ही मुलं झोपवण्यासाठी आई सुद्धा मराठी भाषेतीलच अंगाई गीत गाते, बरोबर की नाही? चांदोबाचं गीत गाते आणि ते गीत गात गात ते लेकरू कधी झोपून जातं ते आईला सुद्धा समजत नाही. त्या बाळाचा ज्यावेळी विकास होत असतो त्यावेळी त्याच्या कानावरती वेगवेगळे शब्द बाहेर ऐकू येतात आणि वेगवेगळ्या शब्दांचा उच्चार करायला ते बाळ लागतं. मराठी भाषा ते हळूहळू हळू अवगत करायला लागतं आणि पहिला शब्द उच्चारतं आई, बाबा, काका, मामा. मावशीला मावशी न म्हणता माशीच म्हणतं.
पण असं बोबडं बोलता बोलता अस्खलितपणे मराठी भाषा ते लेकरू बोलायला सुरुवात करतात. मराठी भाषेमध्ये अनेक कवी झाले, मराठी भाषेमध्ये अनेक लेखक झाले. मराठी भाषा साता समुद्रापार पोहोचवण्याचं काम मराठी भाषेतल्या ग्रंथांच्या माध्यमातून झालं. छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, ह्याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये घडले याचा आम्हाला अभिमान आहे. तेव्हा ही मराठी भाषा टिकली पाहिजे, मराठी भाषा वाचली पाहिजे, यासाठी प्रत्येकाने काळजी घेणं गरजेचं आहे. वेगवेगळ्या साहित्याचा अभ्यास आम्ही केला पाहिजे. आम्ही पुस्तकं वाचतो ना, त्या पुस्तकामधून ती मराठी भाषा आम्ही अवगत करतो, पण त्याचबरोबर बाहेरच्या जगाचं ज्ञान घ्यायचं असेल तर आमच्या ग्रंथालयामध्ये असणारे जे मराठी भाषेची वेगळी पुस्तकं आहेत ना, ती आम्ही वाचली पाहिजे. अतिशयोक्ती उदाहरणं आमच्या मराठी भाषेमध्ये असतात. ते एक उदाहरण आहे अतिशयोक्ती अलंकाराचं. दमडीचं तेल आणलं. दमडीचं काय आणलं? सगळ्यांचा आवाज आला पाहिजे. दमडीचं तेल आणलं, सासूबाईचं न्हाणं झालं, मामांजीची दाढी झाली, भाऊजीची शेंडी झाली, उरलं तेल झाकून ठेवलं, लांडोरीचा पाय लागला, वेशीपर्यंत तेलाचा ओघळ गेला, त्याच्यामध्ये उंट पोहत गेला. होईल का शक्य? नाही. पण अतिशयोक्ती अलंकार त्याच्यामध्ये मांडण्याचं काम केलेलं आहे. वेगवेगळ्या उपमा दिल्या जातात. खास करून तरुण वर्ग सहज एखाद्याच्या डोळ्यात पाहिल्यानंतर म्हणतो, तुझे डोळे म्हणजे हरिणीसारखे, तुझ्यासाठी मी आकाशातील चंद्र तारे सुद्धा तोडून आणीन. होईल का शक्य ते? दिवसभर उड्या मारल्या तरी आकाशापर्यंत जाता येईल का? नाही. पण त्याच्यामध्ये तो अलंकार मांडण्याचं काम केलंय. दर 10 कोसावरती जर भाषेमध्ये बदल होत गेला. आम्ही सहज म्हणतो, तुझं काय चाललंय, तू काय करतो, लिंगानुसार त्यात बदल पडतो. तू काय करते, तुम्ही काय करता. तिकडं चंद्रपूर साईडला गेलं तर ते म्हणतात, अरे तू काय करून राहिले बे? हा भाषेतला बदल आहे.